बघा, आता आपण इंग्रजी महिने, मराठी महिने शोधले. आता यामध्ये चित्र दिलेले आहेत, प्राण्यांची सुद्धा आहेत, पक्ष्यांची सुद्धा आहेत. तर आता तुम्हाला आवडणाऱ्या पक्ष्यांची व प्राण्यांची चित्र शोधायचे आहेत आणि त्याला गोल करायचे आहे. अगोदर आपण पक्षी घेऊयात. बघा, कोणता पक्षी आहे? मला नाव सांगितलं तरी चालतंय, मी गोल करते. हं, सांगा.
पोपट.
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 पोपट. हा, पण हत्ती प्राणी आहे का पक्षी आहे बाळा?
हत्ती.
प्राणी.
मी पक्ष्यांची नावं विचारली तर पक्ष्यांची नावं सांगायची.
मोर.
चिमणी.
चिमणी. नाव सांगा तुम्ही. हा, मोर.
पार
मोर.
मोर. हम्म.
पारव.
पारवा. हम्म.
माकड.
माकड प- प्रा- पक्षी आहे का
प्राणी.
बावला.
प्राणी आहे?
कावळा.
कावळा.
कोंबडी.
कोंबडी. छान. आणखीन काय राहिले बघा. कोणते पक्षी राहिलेत गोल करायचे बघा.
बदक.
बदक.
बगळा.
बगळा.
बगळा. झाले का सगळे?
हो.
आता बघा, आपल्याला प्राण्यांना गोल करायचंय. आता मला प्राण्यांची नावं सांगायची.
हत्ती.
नाव सांगा तुम्ही फक्त, तुम्ही बोट नाही लावलं तरी चालतंय. हत्ती.
डॉगी.
खारुताई.
खारुताई.
हरिण.
डॉग.
हरिण.
हरिण.
डॉगी.
कुत्रा.
कुत्रा. हम्म.
माकड.
वाघ.
मांजर. कुठे मांजर? छान, मांजर.
गाय.
माकड.
गाय.
घोडा.
माकड.
माकड.
घोडा.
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 मासा. शेळी.
मासा.
हम्म, शेळी.
मासा.
मासा कुठे गेला? हम्म, मासा.
वाघ.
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 साप.
मेंढी.
साप.
नाग.
गाढव.
मेंढी.
गाढव.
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 भालू.
भालू.
सिंह.
सिंह.
भालू.
सिंह.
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 सिंह आणि कासव.
कासव.
बघा, याच्यामध्ये सांगा बरं मला, आता याच्यामध्ये पाळीव प्राणी कोणते आहेत सांगा बरं. नाव सांगायचंय फक्त.
कुत्रा.
कुत्र.
कुत्रा. हम्म.
मांजर.
मांजर.
शेळी.
शेळी.
शेळी. कोंबडी. गाय.
गाय.
घोडा.
कोंबडी.
अं, घोडा.
मेंढी.
गाढव.
मेंढी.
गाढव.
गाढव. हे काय आहेत?
ससाला गोल नाही केलं.
ससा.
पाळीव प्राणी आहेत. काय आहेत?
टीचर, ससाला गोल नाही केलं.
ससा.
हम्म.
पुन्हा हरिण.
बघा, हरणाला आपण पाळतो का रे घरात?
हो.
पाळतो हरणाला?
नाही.
नाही.
आम्ही तर नाही पाळत.
नाही.
माझ्या आईची तर इथं आहे.
हा, पहा, हे जे घरात प्राणी असतात त्यांना आपण पाळीव प्राणी म्हणतो. हत्ती कुठे राहतो रे?
जंगलात.
जंगलात.
सिंह,
जंगलात.
जंगलात.
वाघ
जंगलात.
जंगलात.
आणि गाय कुठे राहते?
गोट्यात.
गोठ्यात राहते, है की नाही? पाना कु- पा- हे मासा कुठे राहतो रे?
पाण्यात.
आणि कासव?
पाण्यात.
आणि वर पण असतं कासव.
हो.
बिना पाण्याचे पण राहतात, पाण्यात पण राहतं. मग
मॅडम हिरवी हिरवी
आ? हा, विहिरीत पण असतं. बघा, जे प्राणी पाण्यात पण राहतात आणि पाण्याशिवाय पण राहतात, दोन्ही ठिकाणी राहू शकतात, अशा प्राण्यांना उभयचर प्राणी म्हणतात. काय म्हणतात?
उभयचर.
अजून एक अजून एक प्राणी असतो, तो पाण्यात पण राहतो आणि बाहेर पण राहतो. सांगा बरं.
बदक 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 बदक.
साप.
बदक प्राणी आहे का पक्षी आहे?
भालू.
बघा, तुम्ही मला त्या दिवशी म्हणलं होतं ना, नाव सांगितलं होतं तुम्ही, असं असं चालतो.
बगळा बगळा. खेकडा.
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 बघा, तो पाण्यात पण राहतो आणि पाण्याच्या बाहेर पण राहतो. अजून काय आहे? ड्राव ड्राव कोण करते?
बेडूक दादा.
बेंडूक.
पाण्यात पण राहतो, पाण्याच्या बाहेर पण राहतो.
बाहेर सुनबेंडका.
हा, तर ते हे उभयचर प्राणी असतात जे पाण्यात पण राहतात आणि पाण्याच्या शिवाय पण राहतात. तर बघा, आपल्याला एका चार्टवरून आपल्याला महिन्यांची नावं कळाली, इंग्रजी महिने, मराठी महिने, पक्ष्यांची नावे कळाली, प्राण्यांची नावे कळाली. या पद्धतीने असा हा आपला वर्गकार्य इथं पूर्ण झालेला आहे आणि याचप्रमाणे सगळ्यांनी हे वर्गकार्य पूर्ण करायचं आहे.
पुन्हा हिरव्या बी पाणी.